वा वा, भाजपचे
अनुभव आहे, आपल्यालाही माहिती आहे
दंडात घाला लंबे
तुम्ही
सुरक्षा काय आहे काय नाही,
अरे हे लंबे दंडात
तुम्ही राव
सगळं माहिती आहे तुम्हाला.
हे काऊन द्यायला सांगितलं नाही?
शिंदे साहेब
आपण अनेक वेळा मुंबईत भाऊ भेटलेलो आहोत वेगवेगळ्या आंदोलनांमध्ये, इथं नागपूरला पण
मुंबईत भेटून काय करता बाबा?
मुंबईतलं भेटीची आठवण
तेव्हा तुम्ही
भेटलेलो आहोत.
देऊन काय करता इथं?
त्याच्यामुळे ऐकून घ्या, नाही ऐकून घ्या, ऐकून घ्या, आपण आता शांत झालेले आहात.
निपक्ष होते, आता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले तुम्ही, पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले, पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले ना बा.
समंजस भूमिका घेण्यासाठी आम्ही फक्त सुरक्षेच्या कारणास्तव आलेलो आहोत भाऊ,
शांत
तुम्ही तुम्ही सांगा, सुरक्षेच्या कारणानं एखाद्या उमेदवाराची परवानगी भेटल्यावर परवानगी नाही आहे
ती त्यांना कळवलेली आहे.
नाही नाही, उद्या असं होईल, एखादं रघु रिप्लेसमेंट सारखं चालतं दुकानात, याला आवडलं का बा आम्हाला नाही आवडलं, आता आम्हाला हे पाहिजे.
काय नाही.
त्याचं लग्न कॅन्सल.
सुरक्षिततेच्या कारणास्तव दुकानावर ताबा करा.
मस्त, मला वाटलं नाही राव तुमचं नाव गणेश शिंदे आहे म्हटलं, जबरदस्त माणूस असं. तुम्ही तर सुरक्षेच्या नावानं मतदान नका करू देऊ.
बीजेपीला मारा सांगा, बीजेपीला आम्हाला वोट.
हा हा, तुम्हीच घेऊन घ्या ना उद्याची सभा शिंदे साहेब, उद्याची सभा घेऊन घ्या तुम्ही, दुपट्टा घालून घ्या, आले मस्त जमून टाका.
उद्या सभा घेऊन घ्या साहेब.
बढ़िया, सलाम है तुमको कायदा न पाळने के लिए सलाम है.
एक नारा लगा दो, सब बीजेपी का गुलाम है करके, सब बीजेपी के गुलाम है करके.
सुरक्षेच्या कारणानं कायदा मोडता का तुम्ही?
कायदा नाही मोडत आहे, आपल्याला सुरक्षा यंत्रणेची.
तुम्ही आता सुर तुम्ही म्हणा सुरक्षा आहे बच्चू भाऊ, तुमचं घर खाली करा लागतं.
बघा, मी अत्यंत शांतपणे समजावून सांगतो भाऊ आपल्याला.
साहेब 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 दादा ऐका, सुरक्षेच्या नावानं मला घर खाली करान का?
बघा, मी आपल्याला काय सांगतो भाऊ, खाली नाही करणार आपलं घर
नाही, माझं काय म्हणणं आहे, माझं काय म्हणणं आहे, एकदा ऐका तर खरी. सुरक्षेच्या नावानं माझं घर खाली करान का तुम्ही? ही आम्हाला घेतलेली परवानगी काय राव, तुम्ही किती खोटे बोलता हो,
भाऊ, आपलं घर नाही खाली करणार. जेव्हा माननीय
सुरक्षिततेच्या कारणावर भाऊ
किती
गृहमंत्र्यांच्या सभेच्या चोवीस तास आधी सगळा एरिया सॅनिटाईज करावा
यायचं कर्तव्य होतं की म- बूथ नाही या.
सुरक्षा त्याला सांगायला पाहिजे, त्यानं मैदान बदला.
लागतो, सुरक्षा पुरवावी लागते.
एकच मैदान आहे का अमरावतीत? एकच मैदान आहे? काय मस्त पॉलिसी आहे हो तुमची. मीडिया गिडिया लोकांना सांगायला आम्ही ते सुरक्षेच्यामुळं आम्ही असं करतो, म्हणजे आमची परवानगीला माहीत महत्त्व नाही आहे.
हॅलो, हा
ते असं आहे, शहाजी गृहमंत्री आहे, सुरक्षामुळं तुमची दिलेली परवानगी आम्हाला रद्द करावं लागतं, कारण आमची बदली गिदली होऊन जाईल साहेब.
हो, भानगडी चालू आहे. हा हा, ठीक, आठवत नाही ना.
बरं आहे, मग आमच्या घरातही घुस जा ना उद्या.